नमस्कार शेतकरी मित्रांनो, शुभम ॲग्रो या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपले दूध उत्पादक शेतकरी जे आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडलाच तर आपण कुठून व्हिडिओ बघत आहात तर हे कमेंटमध्ये नक्की सांगायला विसरू नका. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर संभाजीनगरवरून जर येत असाल किंवा सिल्लोडवरून जर येत असाल तर पानपोईला यायचं आणि पानपोईहून आपल्याला एक 5 किलोमीटरच्या अंतरावरती आपल्याला शिरसगाव हे गाव, वैजापूर ते सिल्लोड जो रोड आहे, कन्नड वैजापूर रोड, ह्या रोडवरती शिरसगाव लागतं आपल्याला. आणि ह्या शिरसगावमध्ये आल्याच्या नंतर आपल्याला तिथे शिरसगावच्या बस स्टॉपच्या समोरच आपल्याला साई ॲग्रोवेट या नावाने नाही का आपल्याला इथे हे शॉप लागतं आपलं. हे बघा, बघू शकता आपण रस्त्यावरच एकदम रस्त्याच्या कडेलाच साई ॲग्रोवेट नावाने हे शॉप आहे. आणि वैजापूर किंवा नांदगाव या मार्गे जर आपण इकडनं येत असाल तर आपल्याला शिऊर बांगल्याहून एक 30 ते 35 किलोमीटरच्या अंतरावरती नाही का आपल्याला हे गाव लागतं. आणि तिथे आल्याच्या नंतर आपल्याला रस्त्याच्या कडेलाच हे शॉप आहे आणि आपल्याला लगेच तिथं दुकानचा बोर्ड बघितल्यानंतर आपल्याला लक्षात येतं की इथे आहे म्हणून. तर हे बघा, हा स्पॉट आहे तो आणि ह्या ठिकाणी आल्याच्या नंतर आपण इथं भेट देऊ शकता.
नमस्कार, शुभम ॲग्रो यूट्यूब चॅनल मध्ये आपलं स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत दूध उत्पादक शेतकऱ्यांचं माहेरघर या ठिकाणी साई ॲग्रोवेट या ठिकाणी आज आपण यांच्या शॉपला नाही का भेट देण्यासाठी आलेलो आहे. तर आपण बघूया की या ठिकाणी कोणत्या कोणत्या मशिनरी भेटतात आणि कशा आहेत, त्यांची क्वालिटी कशी आहे, सर्व्हिस कशी आहे, तर हे आज आपण नाही का बघणार आहोत. तर आज या ठिकाणी साई ॲग्रोवेटचे जे मालक आहेत, ओनर, तर आपल्या सोबत आहेत. तर शेठ नमस्कार.
नमस्कार.
आपला परिचय करून द्या एक वेळेस.
माझं नाव प्रकाश राधोबा काळे.
गाव शिरसगाव, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
बरं शेठ, आपल्याकडं कोणत्या ज्या मशिनरी आहेत, कोणत्या कोणत्या मशिनरी आपल्याकडं गायांसाठी लागणारं जे कोणते कोणते साहित्य जे म्हणता येईल, किंवा तुमचं दूध काढण्याचं मशीन असेल, रबर मॅट असेल, कडबा कुट्टी मशीन असेल, बाकीचे जे इतर चॉप कटर असेल, जे पण गाई गोट्यासाठी जे लागणारं साहित्य आहे, जे मशिनरी आहे, तर थोडक्यात आमच्या शेतकरी मित्रांसाठी नाही का एक माहिती देता येईल असं थोडंसं आपण प्रयत्न करू. कारण की आपल्याला व्हिडिओ जास्त मोठा पण नाही बनवायचा आहे, छोट्या छोट्या व्हिडिओमध्ये नाही का शेतकरी मित्रांसाठी माहिती देता येईल असं. हे गाव तर खूप छोटं आहे, पण तुमच्या दुकानची ख्याती, तुमच्या नावाची ख्याती आम्ही तर बऱ्याच ठिकाणी तुमचं नाव ऐकलंय, तुमच्या दुकानचं नाव ऐकलंय. नेमकं काय विशेष आहे असं की जे शेतकरी कोणाला पण जे गायांचं जर विचारलं बा, गायांचं गोठ्याबद्दल, गोठ्याविषयी जे लागणारं मशिनरी यंत्रणा आहे, जे रबर मॅट म्हणतो, या सगळ्या ज्या वस्तू लागणार आहेत, तर बऱ्याचशा शेतकऱ्यांना जर विचारलं तर ते ह्या गावचं नाव आणि तुमचंच नाव सांगतात. तर त्याच्याबद्दल थोडंसं आम्हाला तुमचं पूर्व तुम्ही जे सुरुवात कुठून केली होती थोडं त्याच्याबद्दल नाही का सांगा.
तर ही जी संकल्पना आहे, आमचे गुरुवर्य नितीन हाशे साहेब, ज्यांनी मी या क्षेत्रामध्ये पहिल्यापासून एंट्री केली, व त्यांचे जे उद्दिष्ट होते तेच आमचे आम्ही उद्दिष्ट स्वतःला घडवून घेतले, तयार करून घेतलेले. त्यांचे जे उद्दिष्ट होते का शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये प्रथम आपण त्यांच्या चेहऱ्यावर हसू आणणे आणि त्यांच्यासाठी अशी एक गोष्ट करणे की जी त्यांच्या जीवनामध्ये प्रथमच घडेल.
बरोबर.
आणि आमच्या जे प्रोडक्टची क्वालिटी असेल, जे आम्ही जे बी देऊ शेतकऱ्यांना ते एक पारदर्शक देऊ आणि त्याबद्दल त्याची जे कॉस्टिंग असेल, रेट असेल, ते बी एक समाधानकारक असेल. मार्केट रेटपेक्षा बी स्वस्त आणि उच्चतम दर्जाची क्वालिटी आम्ही शेतकऱ्यांना पुरवतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमचे जे ग्राहक आहे, गाव जरी छोटं असलं तर आमची जी सर्व्हिस ही पूर्ण महाराष्ट्रभर सर्व्हिस आहे, जी शेतकऱ्यांना आम्ही घरपोच देतो. त्यामुळं आमचे जे शेतकरी आहे हे त्यांच्या पाहुण्या रावळ्यामध्ये पण त्यांना रेफर करतात, सर्वांना सांगतात, ते स्वतः खरेदी करतात. कारण ते आपण सांगितलं म्हणून नाही, तर त्यांचा एक स्वतःचा अनुभव ते पहिलं घेतात. त्यांना आपण सर्व्हिस दिलेली आहे, ते त्यांना सर्व्हिस योग्य वाटते. इतर कंपन्यापेक्षा आपली जी क्वालिटी आणि सर्व्हिस भेटल्यामुळं शेतकरी वर्ग आमच्याकडं आकर्षक आहे आणि त्यांच्याच एक सहकार्यानं आपण हे जो व्यवसाय हा उभा केलेला आहे.
तर हा जो व्यवसाय म्हणजे कसं, शेतकरी आता ह्यो भाग दुर्मिळ भाग, इकडं दुधाचा व्यवसाय जे आहे तर इकडं काही नव्हतं.
हा, एक मराठवाड्याचा जर आपण बघितला भाग समजा, तर इकडं पश्चिम महाराष्ट्र आपला जो अहिल्यानगर झालं, सातारा, सांगली, कोल्हापूर, पुणे, नाशिक हा जर भाग बघितला तर हा पहिल्यापासून बागायत क्षेत्र तिथं जास्त आहे, ऊस जास्त असतो त्या भागात, त्याच्यामुळे तिकडं दुग्ध व्यवसायाला जास्त प्राधान्य होतं.
पण एक हा. हो. हो.
पण इकडं जर आता मराठवाड्यामध्ये इकडं विदर्भात जर आपण बघितलं तर इकडं काय आहे, दुग्ध व्यवसायाला एवढी चालना नव्हती, त्याच्यामुळे एवढं शेतकऱ्यांना इकडं आणि त्या गोष्टी पण होत्या की त्या उपलब्ध होत नव्हत्या.
हो हो.
पण तुम्ही आमच्या शेतकरी मित्रांसाठी नाही का खरोखरच खूप असं अनमोल नाही का असं योगदान तुमचं या ठिकाणी ठरतंय.
तर आता म्हणजे जो ह्यो व्यवसाय आहे, दुग्ध व्यवसाय म्हणजे शेतकऱ्यांना भरपूर परेशानी असतात. काय राहतं का, आता पावसाळा दिवस आहे, रस्ते खूप चिखलाचे असतात आणि मुलांना शाळेत जायचं आहे, तर मेन दुग्ध व्यवसायामध्ये दूध काढायला खूप परेशानी होत असते.
बरोबर.
आपण हाताना दूध काढायचं म्हणजे आपला वेळ जास्त लागतो, मुलांना परत घाईगडबडीत शाळेत सोडायचं, कुठं अंत्यविधी असेल तर तिकडं जाण्याचं आहे, तर परत आपल्याला वेळेवर तिकडं हजर राहावं लागतं. कुठं कार्यक्रमात लग्नात जायचं आहे तिथेही वेळेवर हजर, आपला व्यवसाय पाहून तिकडे जावं लागतं, तर पूर्णपणे वेळ देता येत नाही या दुग्ध व्यवसायामध्ये शेतकऱ्यांना. तर आपण जी संकल्पना राबवलेली आहे दूध मशीन, तर दूध मशीनमुळे होतं काय, शेतकऱ्यांना त्यांच्या वेळेची बचत होती आणि दूध उत्पन्नात पण वाढ होती. ज्यांना समजा एक शेतकरी आहे तर त्यांना जर 10 गाया करायच्या आहे पण दूध काढायला माणूस नाही, ते दूध काढायला परेशान होतं. त्यामुळे मग तुम्ही दूध मशीनच्या साहाय्याने 10 ते काही 100 गाया पण वाढू शकता, करू शकता. कारण तिथं माणूस पळून जायची भीती नाही, दूध काढायची भीती नाही, मशीन हे सर्व कार्य करून घेतं. आणि गायिंग करताना आपण रबर मॅट देतो, जेणेकरून गायक आपण गोबा वगैरे असे चिडचिड होती, पावसाळ्यात चिखल होतो, तर त्यामुळे आपण काय करतो, जनावर करताना रबर मॅट तयार केलेली आहे. त्या जे आहे त्या 6.5 4 मध्ये, 7-4 मध्ये, फोम मध्ये, अशा वेगवेगळ्या प्रकारमध्ये इंटरलॉक सिस्टम, अलग अलग प्रकारच्या रबर मॅट आहे, ज्याच्यावरून गाया त्याच्यावर बसताना आणि आराम होतो, जेणेकरून त्या काय होतं, गोब्यावरून सरकत नाही, गुडघे फुटत नाही, त्यांना मस्टडीज सारखे आजार होत नाही, लाकवा वगैरे समजा बसलं तर आपल्याकडे त्याच्या करताना एखादी गाय कॅल्शियम वगैरे कमी झालं तर आपल्या त्यांच्यासाठी पाळणा असतो गाईचा, गाय उचलण्या करताना. जनावराच्या खाद्य समजा जे खायचं आपण काय करतो, चारा साठवून हे करतो, चारा साठवण्याची आपल्याकडे काही पद्धत नव्हती पहिले. तर आता जे आहे तर डायरेक्ट चार पेंडी टाकून दिले, ते फक्त पानं पानं खाणार.
बरोबर. बरोबर.
पानं खाल्ल्यामुळे होतं काय, ते पूर्ण डाखळं तसेच पडणार, फक्त उखाडा मोठा होतो. उखाडा मोठा झाल्यामुळं चाऱ्याची शेतकऱ्याची बचतच होत नाही.
हो.
तर एक कुट्टी मशीनमुळं शेतकऱ्यांची चाऱ्याची बचत होते, जेणेकरून ते काय करतात, चारा कुट्टी करून एक भुसारा बंद भरून ठेवत्या. आपल्याकडे मुरघासच्या बॅगा पण उपलब्ध आहे, जेणेकरून त्या काय करत्या, त्या बॅगामध्ये मुरघास तयार करून भरून ठेवू शकता.
हो.
वर्षभराचा चारा ते साठवून ठेवू शकते आणि पावसाळ्यात असो कुठं असो चारा भरणार नाही काही नाही, अशा रीतीने ते व्यवस्थित कुट्टी करून टाकू शकतात. त्यामुळे जनावरांची पचनक्रिया सुधारते, पचनक्रिया सुधारल्यामुळे त्यांचा दूध उत्पन्नात वाढ होते.
आपण जे प्रोडक्ट तयार केले हे सर्व गायींच्या म्हशींच्या याच्यासाठी उपयुक्त आहे. आणि दुसरी गोष्ट, त्या प्रोडक्टला सर्व्हिस पण आपली एकदम 100% आपण शेतकऱ्यांना पुरवतो, जेणेकरून त्यामुळे शेतकरी पण आपले एक आपल्यावर सगळ्या पद्धतीनं एक खुश आहे.
शेठ, तुम्ही आम्हाला एक सांगा आता की सध्या आपलं जे मशिनरी आहेत, जे दूध काढायचे मशीन असेल, चाप कटर असेल, तर हे सध्या कुठं कुठं याची विक्री होते?
आमच्या दूध मशीन, रबर मॅट, कडबाकुट्टी मशीन हे आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर सर्व्हिस देतो. समजा आम्ही ऑनलाईन मार्केटिंगच्या साह्यानं किंवा आमचे जे रेफरर सर्व्हिस, समजा जुने कस्टमर आहे त्यांना आम्ही मशिनरी दिलेली आहे, तर ते त्यांच्या नातेवाईकाला सांगून पण आमच्यापर्यंत ग्राहक पाठवता, कारण ऑलरेडी त्यांना आपण मशीन दिलेली आहे, त्यांना सर्व्हिस भेटल्यामुळे ते पाठवत असतात.
हो.
आणि आमचा वॉकिंग कस्टमर पण आमचे जे मार्केटिंगचे माणसं आहे ते फील्डवर जात असतात, डेअरी व्हिजिट करता, डेअरी व्हिजिटवर जाऊन तिथं त्यांना आमच्या प्रोडक्टबद्दल माहिती देतात.
म्हणजे तुम्ही हो.
अशा पद्धतीनं आम्ही
म्हणजे तुम्ही महाराष्ट्राच्या कुठल्याही कानाकोपऱ्यामध्ये नाही का तुम्ही सर्व्हिस देऊ शकता.
हो हो हो
कुठूनही तुम्हाला जर एखाद्या महाराष्ट्राच्या शेवटच्या जे बॉर्डरवरलं गाव आहे तिथून जरी ऑर्डर आली तुम्हाला तरी तुम्ही तिथपर्यंत नाही का सर्व्हिस देऊ शकता बा, तिथपर्यंत पोहोच देऊ शकता त्यांना.
हो, कुठेही पण हो तिथपर्यंत पोहोचवतो. हो हो.
नाही का तुमच्याकडं जे कोणते कोणते मशिनरी आहेत ज्या दुग्ध व्यवसायासाठी निगडीत असलेले, जे आपला रबर मॅट, काय काय ज्या वस्तू आहेत, कोणत्या कोणत्या मशिनरी आहेत, तर याच्याबद्दल थोडक्यात आम्हाला नाही का एक शेतकरी मित्रांसाठी एक माहिती द्या तुम्ही. आता हे जे हे आहेत तर हे काय आहे?
हे दूध मशीन आहे, हे दूध मशीनची कॅन असते आणि हे पेट्रोल इंजन आहे.
बरं
तर आता हे पेट्रोल इंजनच्या साह्यानं आपण लाईट जर नसली तर तुम्ही पेट्रोल इंजनच्या साह्यानं दूध काढू शकता. ही एक कॅन आहे, हे जे क्लस्टर असतो समजा याच्या हे गाईच्या सडांना लावल्या जातं, याच्या वाटी दूध येतं, कॅनमध्ये जातं.
बर.
आणि जर लाईट नसली तर पेट्रोल इंजनच्या साह्यानं. आता हे आमचं सगळ्यात छोटं मॉडेल आहे, सिंगल पॉवर सिंगल बकेट. आमच्याकडं आणखीन वेगवेगळे मॉडेल आहे. हे एक आहे डबल पॉवर मॉडेल, त्याच्यावर आम्ही समजा शेतकऱ्यांकरताना हा STP आहे, पेट्रोल इंजन आहे. जर त्यांना आवश्यकता वाटली गोठा धुण्या करताना, गोठा साफ करताना, गाई धुण्या करताना तर हा STP वापरू शकता. लाईट नसली तर पेट्रोल इंजन वापरू शकता. हा डबल पॉवरचा मशीन आहे. याच्यापेक्षा आणखीन आपल्याकडे दुसरे वेगवेगळे मॉडेल आहे. आमच्याकडं हे स्पेअर पार्ट आहे, त्याच्यावर सगळं उपलब्ध आहे.
म्हणजे शेतकऱ्यांसाठी एखादा स्पेअर पार्ट मध्ये जर बिघाड आली तर तुम्ही त्यांना ऑन the spot मध्ये चेंज करून देऊ शकता किंवा नंतर तुमची तशी ती सर्व्हिस मध्ये तुमची व्यवस्था असते.
हे आम्ही ऑनलाईन पण शेतकऱ्यांना पाठवत असतो. हो, तर ते पण पाठवतो. हो, आमच्याकडं गोठ्यामध्ये चिखलाच्या हे असल्यामुळं काय होतं ते हे स्टूल आहे जे शेतकऱ्यांना चिखलामध्ये बसायचं काम पडत नाही.
बर
त्यामध्ये आमच्याकडं हे पावसाळ्यात दिवसात आंब्याचं सीजन असतं, लिंबुळ्या पडतात, गोठ्यामध्ये माश्या खूप होतात, त्यासाठी माश्याचे जे सापळे ते पण उपलब्ध आहे.
बर.
हे एक अँटी किक बार आहे. ह्यो जे आहे तर याला ऍडजस्टेबल आहे, समजा कमी जास्त साईज करता येते. हे आपल्याला गाय लात मारती म्हणून आपल्याला आपण बाहळा द्यायचं काम करतोय. हे असं साईज हे जे आहे तर आणखीन तुम्हाला सांगतो, वासरांना दूध पाजायचे बॉटल आहे, पेट्रोल इंजिन आहे. आपल्याकडं पंजाबमध्ये जसे बेल्ट वगैरे भेटत्या गायींना, तर तशा पद्धतीचे आपल्याकडं हे बेल्ट आहे. बेल्टाचे 3-4 क्वालिटी आहे, मोरके आहे. एक स्टँडर्ड कंपनीचे चांगले प्रोडक्ट आपण शेतकऱ्यांना पुरवतो. आपल्याकडं रबर मॅट आहे फोममध्ये. हे फोममध्ये रबर मॅट आहे, याची 8 बाय 5 मध्ये 7.5 4.5 मध्ये साईज आहे. आपल्याकडं आणखीन मुरघासाच्या बॅग आहे.
एक आपले शेतकरी भाऊ जे आहेत हे दुकानावरती आलेले होते शॉपवरती, तर ते नेमकं त्यांना काहीतरी वस्तू घ्यायच्या होत्या आणि ते आधीपासून वापरता की नाही वापरता आपण त्यांना विचारू. नमस्कार भाऊ.
नमस्कार.
काही ह्या दुकानावरून जे सामान नेलेलं आहे तुम्ही, काही वस्तू, दूध मशीन असेल किंवा मॅट असेल, अजून काही वस्तू, चॉप कटर असेल, तर हे काही नेलेलं आहे का तुम्ही याच्या आधी?
हो, नेलंय ना.
असं आहे का?
मॅट पण नेलंय भरपूर.
हो,
आणि दुसऱ्यांना मी पण नेलंय, दुसऱ्यांना पण सांगितलंय, पाहुणे रावळ्यांना पण दिलंय.
असं आहे का?
एकदम चांगलं आहे.
काय काय मशिनरी घेतल्या होत्या आपण इथून?
मशिनरी, दूध मशीन नेलंय.
बरं, किती वर्ष झाले होते आपल्याला?
हे 4 वर्ष, 3 वर्ष झाले याला.
अच्छा, बरं.
आणि चाप कटर पण नेले. तर
आणि तुम्हाला त्याच्यामध्ये काही सर्व्हिस कशी काय मिळाली मशनीची?
सर्व्हिस फार चांगली मिळाली.
असं आहे का?
हा, काही पण दुरुस्ती समजा बिघाड झाली तर भाऊला फोन केले तर लगेच हजर होता.
बर, हो, बर
ते नाही आले तर दुसऱ्यांना पण पाठवता. आणि कुठल्याही प्रकारचं असं हे नाही.
बरं बरं.
आणि
आणि बाकीच्यांपेक्षा तुम्हाला रेटमध्ये काही फरक वाटला का तुम्हाला?
अरे हा, रेट पण व्यवस्थितशीर. आम्ही कोपरगावला गेलो होतो ना, तर तिथल्यापेक्षा इथलं चांगलं.
हो, म्हणजे बरेच दिवसापासून तुम्ही यांच्या दुकानाशी कनेक्टेड आहे बा.
हो हो हो.
तुम्हाला गायांसाठी जे बी लागणारं साहित्य वगैरे असतं तुमच्या गोट्यासाठी, तर ते तुम्ही इथूनच नेता हो?
हा. हो, सगळं इथून. दूध बॉटल वगैरे सगळं भरपूर काही भेटतं भाऊ.
बरं बरं. म्हणजे तुमच्या पाहुण्यांमध्ये पण, नातेवाईकांमध्ये पण इथूनच तुम्ही घेऊन भडगाव पाचोऱ्यापर्यंत?
बरोबर, खूप. पाचोरापर्यंत पाहुण्यांना बोलून इथून दिले. भडगाव पाचोऱ्यापर्यंत इथनं दिलेले.
अरे वा, खूप जबरदस्त.
इकडं वैजापूरपर्यंत दिले.
हो हो हो,
चापटर दिले बरं, 4-5 तर मीच पाहुण्यांना लावड्या दिले, खूप चांगले म्हणून द्या.
अच्छा,
मॅटा पण दिले, दूध मशीन पण दिले, दूध बॉटल पण इथून दिले.
हो हो हो
सुग्रासन ते पण त्यांचं होतं, ते पण एकदम भारी होतं आणि चांगल्या चांगल्या दरात भेटत होते.
हो,
तर ते पण इथून पाहुण्यांनी नेले, मी सुद्धा वापरलेले.
असं आहे का? अरे वा.
हा, आमच्या गावात तर पूर्ण त्यांनी चालू केले तेव्हापासून चॉप कटर तर इतके झाले, मॅटा पण घरोघरी झाल्या, दूध मशीन पण झालं, पण पूर्ण सगळ्या सुविधा चांगल्या आहेत त्याच्यामुळे.
हम्म. म्हणजे तुम्हाला आता ह्या सगळ्या ज्या वस्तू आहे ह्या एकाच ठिकाणी भेटत असल्यामुळं तुम्हाला आता कुठं बाहेर जायची आवश्यकता राहिली ना बघ.
हा हा, अजिबात नाही, अजिबात. आम्हाला दुसरीकडे पाहायची सुद्धा आवश्यकता नाही.
म्हणजे पहिले म्हणजे हो,
आणि असं रेट पण विचारायचं काम नाही, कारण भाऊ सगळं रेट एकदम व्यवस्थित आहे.
अच्छा,
आपण घेतल्यानंतर पण विचारलं बाहेर तर आपल्याला फरक जाणवतो.
हो, बरोबर. म्हणजे तुम्ही असं नाही की बा इथं घेतले त्यांनी जेवढे सांगितले रेट तेवढेच दिले, याच्या व्यतिरिक्त तुम्ही जर बाहेर जरी रेट विचारपूस केली बा तर त्यांच्यापेक्षा नाही का तुम्हाला ते कमीच रेटमध्ये भेटता, होलसेलमध्ये भेटता.
हा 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 हो हो.
तर धन्यवाद, तुम्ही आम्हाला खूप अशी अनमोल महत्वाची अशी माहिती दिली, त्याबद्दल आपला पुन्हा एकदा धन्यवाद करतो. आणि आपला एक वेळेस आपला ॲड्रेस सांगा ना भाऊ पूर्ण.
हा, मी चंदन बाबूलाल छापले, राहणार शिरसगाव, तालुका कन्नड, जिल्हा संभाजीनगर.
बरं, तुमचा मोबाईल नंबर असेल तर मोबाईल नंबर देऊन द्या.
9370728970 हा माझा मोबाईल नंबर.
आणि अजून काही ग्राहक आलेले होते दुकानावरती, तर त्यांना विचारू आपण की कुठून आलेले ते. नमस्कार, कुठून आलेले होते आपण?
नमस्कार. आम्ही जातेगाववरून आलो.
हो, तालुका?
आम्ही तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक या ठिकाणी राहतो.
बरं.
आम्ही शिरसगावला या दुकानावर कायमस्वरूपी कुट्टी मशीन किंवा दूध काढायचं मशीन असो किंवा मॅटी असो, म्हणजे या दुकानची सर्व्हिस बी चांगली आहे.
हो,
काही बिघाड बिघाड झाला तर ते स्वतः येऊन रिपेरिंग करून देत्या.
बरं,
आणि म्हणजे किमतीला बी योग्य वाटतं आम्हाला. आणि तसं म्हणजे पाहिजे तशी चांगली सर्व्हिस आहे त्यांची.
सर्व्हिस चांगली भेटते, त्याच्यामुळे तुम्ही इतक्या लांबून इकडे येत आहे.
हा हा नाही, हा, मग आम्ही तिकडे दुकान आहे ना आमच्याकडं, दुकान आहे, पण आम्हाला इथली सर्व्हिस चांगली वाटते.
मग तुम्हाला मार्केट जवळ आहे, येवला जवळ आहे. बरं बरं बरं, चला धन्यवाद.
कडबा कुट्टी मशीन उपलब्ध आहे. 3 पात्यामध्ये, 2 पात्यामध्ये, जागेवर पडणारे, पुढे फेकणारे, reverse forward, without reverse forward अशा 2-3 क्वालिटीमध्ये उपलब्ध आहे. आता हे जे मॉडेल आहे हे 2 पात्यामध्ये कोयता पात्याचं मॉडेल आहे. याला डबल भोंगा आहे. हे याचा चारा जे आहे तो पुढे फेकला जातो. हे जे आहे तर हे 2 पात्यामध्येच आहे. याला येळा पात्यामध्ये आहे, हे कोयता पात्यामध्ये आहे, हे पण डबल भोंग्यामध्ये आहे. याला रिव्हर्स फॉरवर्ड मॉडेल आहे, हे विदाऊट रिव्हर्स फॉरवर्ड आहे. हे डाऊन ट्रे मॉडेल आहे, याची कुट्टी जागेवर पडल्या जाते, याला रिव्हर्स फॉरवर्ड आहे. आपल्याकडे आणखीन हे एक मोठं आहे, जे ज्यांचा समजा 25-30 जनावर असेल अशा गोठ्यामध्ये तुम्ही मोठं मशीन यूज करू शकता, मुरघास भरू शकता, त्याला चाकं वगैरे दिलेले आहे, तुम्ही घेऊन जाऊ शकता ते डबी. याला जे विशेषतः म्हणजे 3 ब्लेड मध्ये आणि 6 फॅन मध्ये मशीन उपलब्ध आहे. हे 3 बेरिंग शॉपचं कुट्टी मशीन आहे. हे कडबा कुट्टी मशीन, हे डाऊन ट्रे मॉडेल येळा पात्यामध्ये आहे, याची कुट्टी जागेवर पडते. तुमच्याकडे हे 15,000 रुपयात मोटर सहित मॉडेल उपलब्ध आहे.
तर शेठ, तुम्ही खरंच खरोखर अशी अनमोल माहिती दिली त्याबद्दल आपला धन्यवाद.
धन्यवाद तुमचं पण.
तर ह्या सर्व जे तुम्ही आता मशिनरी हे सगळं साहित्य सांगितलंय, तर हे जर आमच्या शेतकरी मित्रांसाठी जर पाहिजे असेल तर त्यांना कसं करावं लागेल, बुकिंग करावं लागेल, कसं भेटणार?
तर यासाठी आमचा वाला संपर्क क्रमांक आहे 7304732921. या नंबरला तुम्ही संपर्क करून आमच्या प्रोडक्टबद्दल अधिक माहिती जाणून घेऊ शकता व तुम्हाला त्या प्रोडक्ट आमचे व्हिडिओज, फोटोज आम्ही तुम्हाला सेंड करून तुम्हाला योग्य रेट, योग्य माहिती, योग्य प्रोडक्ट वाटलं तर तुम्ही आमच्या प्रोडक्टला 100% प्रतिसाद करून आमच्याकडून खरेदी करू शकता. आमच्या सर्व्हिसबद्दल तुम्ही जाणून घेऊ शकता.
तर शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला याच्यामधले काही पण जर प्रोडक्ट जर कधी बुकिंग करायचे असेल किंवा त्याच्याबद्दल माहिती जर तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर स्क्रीनवरती आपला जो नंबर दिलेला आहे याच्यावरती नाही का तुम्ही कॉल करून विचारू शकता. तर चला भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.
धन्यवाद.